नमस्कार, मी Akshara Patil. नदीचा एकूण जीवनक्रम आणि नदीच्या जीवनक्रमाची स्त्रीच्या जीवनाशी केलेली तुलना ग. दि. माडगूळकरांनी आपल्या नदी या कवितेत खूप सुरेख मांडली आहे. कवितेचं नाव आहे नदी, कविवर्य ग. दि. माडगूळकर. नदी मिळता सागरा पुन्हा येईना बाहेर, नदी मिळता सागरा पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणून हिची जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. धन्यवाद.